शुभेच्छा. आज उपनगराध्यक्ष पदाची निवड आणि स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीच्या या कार्यक्रमाप्रसंगी विचारमंचावरती उपस्थित असणारे शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आणि लाडके आमदार आदरणीय यड्रावकर साहेब, माझे सासरे आदरणीय रामचंद्र डांगे तात्या, विचारमंचावरती उपस्थित असणारे नवनियुक्त उपनगराध्यक्ष आदरणीय माझे बंधू दीपक गायकवाड साहेब, सर्वच निवडून आलेले नवीन नगरसेवक, नगरसेविका, प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित असणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, माझ्या प्रत्येक यशात माझ्या पतीचा वाटा अर्धा आहे. माझ्या प्रत्येक यशात माझ्या पतीचा वाटा अर्धा आहे आणि माझ्या सासू सासऱ्यांच्या आशीर्वादामुळेच मी आपल्या सर्वांच्या समोर उभी आहे. माझी जडणघडण ज्या मातीमध्ये झाली ती माती म्हणजे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील क्रांतिकारकांची भूमी, ज्या ठिकाणी क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील, हुतात्मा किसन आहेर, बापूबिरू वाटेगावकर अशा जहाल मतवादी आणि सामाजिक विचारसरणीच्या पुरोगामी व्यक्तिमत्वांच्या मातीमध्ये माझी जडणघडण झाली. माझे आजोबा बाबूराव नांगरे आणि क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांनी प्रतिसरकारच्या काळामध्ये साताऱ्याची ट्रेन लुटण्यामध्ये ते सहभागी होते. असे विचार असणाऱ्या माझ्या वातावरणामध्ये माहेरच्या मी मोठी झाले. माझे वडील जयकर बाबूराव नांगरे समाजप्रिय व्यक्तिमत्व, कोणाच्या वाळलेल्या पाल्यावरती सुद्धा पाय न ठेवता आपलं आयुष्य निस्वार्थीपणे आणि प्रामाणिकपणे जगायचं असतं अशी शिकवण ज्यांनी दिली, ज्यांनी मला आजपर्यंत प्रत्येक क्षणामध्ये साथ दिली, अशी माझी सर्व भावंड. आणि अशा वातावरणातून जेव्हा मी कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड शहरामध्ये 28 जून 1998ला या घरामध्ये आले, घरचं वातावरण पूर्णपणे सामाजिक आणि राजकीय होतं. माझ्या घरी की एक टर्म नगरसेवक झालेली जी माणसं आहेत त्यांच्या माड्यावरती माड्या बांधल्या जात आहेत, ज्यांच्या घराच्या पुढे दोन दोन म्हणता चार चार गाड्या लागत आहेत. कधी कधी माझ्या पतींना आणि सासऱ्यांना सुद्धा मी म्हणायची की गेली 45 वर्ष तुम्ही राजकारणामध्ये आहात, तुम्ही काय मिळवलं? तर माझे सासरे नेहमी म्हणायचे की बाळा, आपल्या घरामध्ये आलेल्या माणसाला कधीही रिकामं पाठवू नका, लोकांची सेवा करा, त्यांचं पुण्य पदरामध्ये घ्या, त्यांचे आशीर्वाद घ्या. आणि खरोखरच तशाच पद्धतीच्या वातावरणामध्ये अनेक आर्थिक संकट आली, राजकीय संकटांचा सामना आम्ही निर्भयपणे केला. जणू तात्या आम्हाला नेहमी सांगायचे की सहजासहजी कुठलीच गोष्ट आम्हाला मिळालेली नाहीये, संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे. आणि म्हणून आज आज डांगे परिवारानं काय मिळवलेलं आहे तर डांगे परिवारामध्ये नगराध्यक्ष झालेले आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, 10 नगरसेवक आहेत. हे कशाच्या जोरावरती झालेलं आहे तर आम्ही फक्त केलेली समाजसेवा असेल. आज तुम्हा सर्वांसमोर बोलत असताना आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज या ठिकाणी मी उभी आहे. प्रचाराच्या दरम्यान असेल, अनेक प्रकारचे अनुभव आले. घराघरामध्ये जात असताना लोकांनी आनंदाने स्वागत केलं. प्रचार खूप छान पद्धतीनं पार पडला. मात्र अनेक प्रकारच्या अफवा मनावर येत होत्या, पसरत होत्या वाऱ्यासारख्या. कुठंतरी मनामध्ये भीती होती. मागच्या वेळेस थोडक्यात दगाफटका झालेला आहे, तो खरंच माझ्या बुद्धीला आणि माझ्या क्षमतेला सुद्धा पचलेला नव्हता. पुन्हा असा दगाफटका होतो की काय अशी एक भीती होती. अफवा बऱ्याच पसरल्या आदल्या रात्रीपर्यंत आणि जेव्हा 12-12:30च्या दरम्यान निकाल जाहीर झाला तेव्हा खऱ्या अर्थानं मी भरून पावले की या जनतेनं आम्हा डांगे परिवाराला मनापासून स्वीकारलेला आहे. या सर्वांच्या मध्ये आमच्या शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय यड्रावकर साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मला दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या पक्षामध्ये असणारे सर्व ज्येष्ठ मान्यवर, त्यांची नावं घ्यायची म्हटलं तर खूप अवघड होईल, अशा सर्वांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठा विजय विचारमंचावरती उपस्थित असणारे आम्ही सर्व नगरसेवकांनी खेचून आणलेला आहे. आताच तात्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की पुढील 5 वर्षामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीचा विकास करणार आहोत. आता काय विकास कामं करणार आहोत हा जाहीरनामा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये येऊन पडलेला आहे. मी एक फार मोठा नेता आहे म्हणून तुम्हाला आश्वासन देते असं नाही, तर मी एक हाडाची शिक्षिका आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला इतकंच सांगेन की जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत ती कुठलीही तुम्हाला आश्वासन किंवा भूलथापा देण्यासाठी तो जाहीरनामा मी छापलेला नाहीये. तर त्या जाहीरनाम्यातील एक एक गोष्टीला तुम्ही टिकमार्क कराल की ही गोष्ट या 5 वर्षामध्ये या आघाडीनं पूर्ण केलेली आहे, ही गोष्ट राहिलेली आहे. या 5 वर्षामध्ये जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितलेल्या आहेत आदरणीय यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून आम्हाला तात्या म्हणत आहेत, जवाहरांना म्हणत आहेत, आपल्याला वाटलं तर आपण केंद्रातून सुद्धा निधी आणू, राज्यातील निधी तर आपल्याला मिळणारच आहेत. आम्ही मुंबईला जेव्हा आदरणीय शिंदे साहेबांना भेटायला गेलो तेव्हा नगर विकास खाता साहेब म्हणले माझ्याकडे आहेत, तुम्ही फक्त फायली घेऊन कामं घेऊन या, निधी अजिबात कमी पडू देणार नाहीये. त्यामुळे मी माझ्या तमाम कुरुंदवाडवासियांना इतकंच सांगते, आपण माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. यापूर्वी सुद्धा नगराध्यक्ष पदाची धुरा मी सांभाळलेली होती. त्या एक वर्षामध्ये जितकी कामं करता येतील तेवढा करण्याचा प्रयत्न मी केलेला होता. तात्यांनी आताच मत व्यक्त केलं की यापूर्वी पूर्वीच्या निवडणुका कशा असायच्या आणि गावचा विकास का रखडला जायचा, या बाजूचे नगरसेवक फोडायचे आणि नगराध्यक्ष व्हायचं, त्या बाजूचे नगरसेवक फोडायचे आणि नगराध्यक्ष व्हायचं, अशा पद्धतीचं राजकारण आजपर्यंत या शहरामध्ये केलं गेलं आणि शहराचा विकास कुठंतरी दुर्लक्षित राहिला. आता मात्र एक हाती सत्ता आमच्याकडे आलेली आहे आणि यड्रावकर साहेबांचं लाख मोलाचं सहकार्य आम्हाला लाभतं आहे. त्यामुळं आपण निश्चिंत राहा की या 5 वर्षामध्ये कुरुंदवाड शहर मेट्रो सिटी जरी नाही झालं तर किमान काहीतरी बदल तुम्हाला या शहरामध्ये नक्कीच दिसणार आहे. आपल्या सगळ्यांची साथ मला लागणारच आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सदिच्छा माझ्या पाठीशी राहाव्यात अशी मी विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.